सांप्रदायिक नियमाप्रमाणे अल्प परिहारीने गायली आहे. त्या संबंधातून, त्या माध्यमातून, त्या स्वयंपूर्ततेतून, त्या तद्रुपतेतून, त्या अंतरात्मतेतून. अहो, करजगाव येथे कीर्तनरूपी सेवा माझ्या वाटे झाली ते मी माझे अभाग्य समजते. विठाला विठाला. सज्जनो हो, कीर्तन हे काय असतं हो? हे कुठून निर्माण झालं आणि कीर्तन श्रवण करण्याने काय होतं? नामदेव कीर्तन करी पुतदेवनाची पांडुरंग अशी नामदेव महाराजांची योग्यता होती. नाच कीर्तनाची रांगी ज्ञानदीप राव जगी. संत ज्ञानेश्वर नामदेव महाराजांचे आयुष्य ध्येय होते. संत ज्ञानेश्वर महाराजांच्या संजीवन समाधीनंतर सुमारे 50 वर्षे भागवत धर्माचे प्रचार करणारे संत नामदेव महाराज हे भागवत धर्माचे आद्य प्रचारक म्हणून मानले जातात. संत ज्ञानेश्वर माऊली, संत निवृत्तीनाथ, संत सोपानदेव, संत नामदेव, संत एकनाथ, संत गोरा कुंभार, समर्थ रामदास स्वामी, संत तुका विप्र, संत तुकडोजी महाराज, संत गाडगे बाबा, त्याचबरोबर संत महदंबा, संत जनाबाई, संत मुक्ताबाई, संत कान्होपात्रा, संत वेणूबाई, संत सोयराबाई, संत निर्मलाबाई या सर्व संतांनी कीर्तन परंपरा अतिशय ताकदीने पुढे आणली. हीच परंपरा पुढे अनेक नामांकन कीर्तनकार चालवती आहे. विठाला विठाला विठाला. मुख्यतः कीर्तनाचे दोन प्रकार असतात, एक सामाजिक कीर्तन आणि दुसरं गोपनीय कीर्तन. सामाजिक कीर्तनामध्ये राष्ट्रीय कीर्तन, वारकरी कीर्तन, नारदासी कीर्तन, रामदासी कीर्तन हे सामाजिक कीर्तनामध्ये असतात. आता कीर्तन म्हणजे काय? कीर्तन हा धातू आहे ज्याचा अर्थ गुणगान करणे. सामाजिक ठिकाणी देवाचे गुणगान गाणे, समाज प्रबोधन करणे याला कीर्तन असे म्हणतात. वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज म्हणतात, उठा उठा श्रीमंतांनो, अधिकाऱ्यांनो, पंडितांनो, सुशिक्षितांनो, सर्वजनांनो, हा काली क्रांतीची गावगावाशी जागवा, भेदभाव समूळ मिटवा, उजा ग्रामचा दिवा तुझ्या म्हणे.
म्हणे.
हा पहिला प्रकार नविधा भक्तीत मोजणार आहे. श्रवणम कीर्तनम विष्णू स्मरणम पादसेवनम वंदनम अर्चनम दास्य सख्यमात्म निवेदनम. हे झाले सामाजिक कीर्तन. आता आपण गोपनीय कीर्तन बघू.
हे कीर्तन अत्यंत गोपनीय पद्धतीचं आहे. सद्गुरू हे कीर्तन अत्यंत गोपनीय पद्धतीचं आहे. आपल्या उन्नतीसाठी केलेले कीर्तन. आपुलहिता असे स्वागता. आपल्या देहामध्ये असलेले आत्माराम अशी स्तुती करणे, आत्माराम त्याच तोची जाणे, अनाहतनाद यावर लक्ष केंद्रित करून आत्मसाक्षात्कार करून घेणे हेच मनुष्याचे अंतिम ध्येय आहे. हे भगवान, अंत में तुझे में समरस हो जाए, यही हमारा ध्येय है, उद्देश्य है, असे वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज सांगतात. अहो, असे कितीतरी प्रमाण आहे. पहिले प्रमाण ज्ञानेश्वर महाराज देतात, रोपले ज्ञान जगी हित नेने ते कोणी. दुसरे प्रमाण तुकाराम महाराज देतात, याच ते सर्व आहे तुका म्हणे शोधून पाहे. तिसरे प्रमाण द्यायचं झालं तर रामदास देतात, देव जवळ अंतरी भेटले जन्मभरी, तुझा आहे तुझ्या पशी परत जागा भरणाशी. हो, हे कीर्तन अत्यंत गोपनीय पद्धतीचं असून सद्गुरू कृपेशिवाय साध्य होत नाही. सद्गुरू आणि गुरु यामध्ये देखील अंतर आहे. अंधाराकडून प्रकाशाकडे नेणारे गुरु आणि परम सत्याची ओळख करून देणारे सद्गुरू. विठाला विठाला विठाला. लाखों गुरु है जगत में, पर एक भी नहीं काम का. सब स्वार्थ के आश्रय डंका बजाते नाम का. विश्वास का गुरु एक है, बाकी तो कुछ ख्याल दे, जो खास की पहचान दे, ऐसे गुरु पर जान दे. गुरु तो ऐसा चाहिए शिष्य श्री कृष्णा दे, पर शिष्य भी ऐसा चाहिए जो गुरु को सब कुछ भी दे. सब देवन का देव गुरु है, सब साधन का साध्य गुरु है, सब विद्या का ज्ञान गुरु है. ऐसा वेद पुकारा शास्त्र धारा, जो जपता है जन्म सुधारा. न होत गुरुची पूजा गुरुशी गंध लावून या, न होत गुरुची पूजा गुरुशी माळ घालून या. पूजा गुरुची होत असे वचन त्यांची भावना, उठाने पुतला जर कधी रसामध्ये प्रार्थना.
गुरु परमात्मा परेशु, गुरु महात्मा परेशु, गुरु परमात्मा परेशु, गुरु परमात्मा परेशु. ऐसा ज्याचा दृढ विश्वास, ऐसा ज्याचा दृढ विश्वास गुरु परमात्मा परेशु, गुरु परमात्मा परेशु. दृढ विश्वास ऐसा दृढ विश्वास परमात्मा परेशु, परमात्मा परेशु. देवतयाचा अंकिला, देवतयाचा अंकिला, देवतयाचा अंकिला, स्वये संचला त्याचे घरा, स्वये संचला परेशु परेशु, गुरु परमात्मा परेशु, गुरु परमात्मा परेशु.
सज्जनो, कीर्तन का श्रवण करावं? ज्याला आणि ज्याला सार्थक करून घ्यायचं असेल, उद्धार करून घ्यायचं असेल त्यांनी कीर्तन श्रवण करावं. कीर्तने शोभा वाढवण्याचं किंवा मनोरंजन साधन नव्हे तर उद्धार साधन आहे. करा रे बापांनो साधन हरीचे, धन करीचे करू नका. कीर्तने स्वहिता करीत आहे. कीर्तने भगवत प्राप्तीचे साधन आहे. कीर्तने उद्धार साधन आहे. ज्यांना हे हवं असेल त्यांनीच कीर्तनात यावं. श्री शुकदेवजी महाराज श्री भागवत महापुराणामध्ये प्रथम स्कंद पहिला अध्याय तिसऱ्या लाईनीतला शेवटचा श्लोक, पिबत भागवतम रसमालयम मुरहो रसिका भुईभावुकाः. ही भागवत कथा रसाचे भंडार आहे. याला प्यायचं आहे. कुठपर्यंत प्यायचं आहे महाराज? जोपर्यंत उद्धार होत नाही, जोपर्यंत भगवंताची प्राप्ती होत नाही तोपर्यंत पित राहायचं, म्हणजेच श्रवण करीत राहायचं. विठाला विठाला विठाला.
कालव्याल मुखग्रास त्रास निजिना सहितवे श्री भागवतम शास्त्रम कलोकिलेन भाषितम. या कालरूपी सर्पांचे आपण सर्व निरंतर ग्रास होत आहोत आणि त्यामधून सुटका करून घ्यायची असेल, उद्धार करून घ्यायचा असेल तर जगद्गुरु तुकाराम महाराज अभंगाच्या पहिल्या चरणात म्हणतात,
आपुलिया हिता जो असे जागता, धन्य माता पिता तयाचिया, धन्य माता पिता तयाचिया, धन्य माता पिता तयाचिया.
धन्य माता पिता तयाचिया, धन्य माता पिता तयाचिया, धन्य माता पिता तयाचिया.
इथे चार विकल्प आहेत. जागे आहे पण हित करीत नाही, काही नाही हित करतं पण जागे राहत नाही. कीर्तनामध्ये हित आहे हे करतं पण जागे राहत नाही. बरेच जण दुसऱ्याच्या आग्रहाने कीर्तन आलेले असतात. एक वर्ग असा आहे तो जागाही नाही आणि त्या हित करणे नाही. काही लोक म्हणतात जोपर्यंत जगायचं आहे तोपर्यंत मजाच करायची, परंतु एक वर्ग असा आहे तो जागाही आहे आणि त्याने हित करलेले आहे. काही लोक जागी असतात पण तेव्हा वेळ निघून गेलेला असते. जेव्हा आपल्याकडे वेळ होता तेव्हा आपल्याला वेळेचं महत्त्व कळलेलं नाही. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, जगामध्ये एक वेळेस तुमची आई माफ,
बोलू नका रे पोरे हो, चुप राहा, शांत राहा.
जगामध्ये तुमची एक आई माफ करेल, तुमची वडील माफ करतील, तुमचा समाज तुम्हाला माफ करतील, पण आयुष्यामध्ये गेलेली वेळ तुम्हाला कधीच माफ करणार नाही. विठाला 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 विठाला.
म्हणून सज्जन हो, योग्य वेळ जाणून घ्या, संधीचं सोनं करा. चांगल्या कामाच्या बाबतीत चालढकल करणे खूप चुकीचे आहे. भविष्य काय धरले नाही हे कोणी तुम्हाला सांगू शकत नाही.